ಸಲ್ಮಾ, ನಾನು 9th ಕ್ಲಾಸ್ದಾಗ ಓದ್ತೀನಿ. ನಾನು ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೆ ಮರಾಠಿ ದಿನದ ಶುಭೇಚ್ಛಾ ಕೊಡ್ತೀನಿ. ನಾವು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಾಗ ಇರ್ತೇವಿ. ನಮಗ್ ಮರಾಠಿ ಭಾಷೆ ಹ್ಯಾಂಗ್ ಬರ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಾವು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ಬೇಕು. ಮತ್ ಮರಾಠಿ ಭಾಷೆ ಹ್ಯಾಂಗ್ ಆಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಾವ್ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಬೇಕು ಖರೆ. ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲರೂ ನಾವು ಮಾತಾಡ್ಬೇಕಂತ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ಬೇಕು. ಧನ್ಯವಾದ.
मार नाम पायल पवार छ. आजी तमेन सेनोन मराठी हार्दिक शुभेच्छा.
ये लवकर लवकर बोल, आम्हाला ऐकायचं.
म्हारो नाव गुंजन पवार है. तम सबको म्हारा तरफ से मराठी दिन की हार्दिक शुभेच्छा.
गोरमाटी भाषा आहे, परंतु मी तिच्या गावाच्या शेजारीच राहत असल्यामुळे मलाही भाषा येते. बर, आज मराठी भाषा दन छ, येर आपण सारी हेन मराठी बोलेन हेणो, ओर भाषान आपण समृद्ध करेन हेणो, ओर गौरव करेन हेणो. अतरा बोलूचू आणि सारी मराठी भाषा दिनेर शुभेच्छा देऊचू आणि आता थांबवतो. धन्यवाद.
मराठी भाषा छे आणि आई मराठी भाषा आपली संस्कृती भाषा आहे आणि आई मराठी भाषा मराठी बोलायला पाहिजे, इतर भाषा नाही बोलायला पाहिजे.
Thank you.
हमार नाम शाक्या शर्मा. कार्यक्रम बहुत अच्छा से चल रहल बा. हमरा तरफ से सब कोनो के मराठी दिन के खूब शुभेच्छा.
ठुमका लावून द्यावा. लई दिवसाचा गावात नाही गेलो ना, लई दिवसाचा गावात नाही गेलो म्हणून काही जमत नाही आजकाल ही भाषा बरं. खरंच जमत नाही राजू, काय सांगू. ज्यावेळेस जमीन चांगली आणि तुमची बाई कट्टी जर जमली तर बसू कुठेतरी एखाद्या कट्ट्यावर. चला बरं आता, भेटूया पुन्हा.